तर राम राम मंडळी, मी मसाई पठाराच्या पायथ्याला आलोय अश्नी स्तंभ बघायला. म्हणजे इकडे येताना कसं आलो, kolhapurातनं थेट निघालो आणि वाघबीळमधनं डाव्या साईडला जो फाटा पडलाय ते थेट बांदिवड्यात आलो.
कमरेचा मसाज करण्यासाठी ह्यो मुद्दामून रोड केलाय, त्याचा मस्तपैकी आनंद घ्या. एकदा का गावात पोचलासा का नाही, तिथनं शेतातनं वर जायला वाट आहे. तिथं तुम्ही गाड्या लावून बी जाऊ शकतायसा किंवा निम्म्या वाटोपात्र गाड्या घेऊन बी जाऊ शकताय, पण पाच मिनिटं का विना चालाय तुम्हाला लागणारच.
तर आता राणा रानातनं आणि बांधा बांधावनं आता निघालेलो मी. हळूहळूच चालत जाणार आहे, फास्ट चालायचं जमतच नाही आता या वयात मला. हे असं काय तर मध्ये येते कापल बिपल, त्याच्याकडे लक्ष द्या. आई तुझले करू येडग को करू रस्ता चुकलय.
बांदिवड्यात कुणाला विचारायचं इथं अश्नी स्तंभ कुठं आहे, तर इथली माणसं सांगा लागलीत की इथं वराड गुप्त झाले आणि त्यांची दगडं झाल्यात. चला जरा जवळनच जाऊन बघूया की. जसं जसं या मस्त अशा ठिकाणाच्या जवळ पोचल का नाही तसं तसं चालायचा हुरूप पण वाढतोय. किती पण मोठी दगड असली तर ती पार करून तिथं कवा एकदा पोचतोय असं होते. त्यामुळं दम जरी लागला तरी मस्त हे वाटतच राहते. हा, तरी पण बारक्या पोराने आणि जरा वय झालेल्या माणसाने इथनं जरा हळूच चाला. masai pathar आणि panhala यांची ज्यावेळी निर्मिती झाली त्यावेळीच या दगडांची निर्मिती झाली, म्हणजे साधारण एक साठ लाख छप्पन हजार वर्षांपूर्वी. गरम जो शिलारस होता का नाही तो बेसाल्ट प्रकारच्या दगडात परावर्तित झाला आणि त्यातनं ह्यो समूह तयार झाला. आणि हवामानामुळं माती आणि इतर गोष्टींची धूप होऊन हे आश्चर्यकारक जे खांब आहेत ते उघड्यावर आले. एका खांबात जवळजवळ दहा ते बारा दगड अगदी भक्कमपणे उभे आहेत. एका खांबात एक दगड फुटून आश्चर्यकारक एक खिडकी सुद्धा तयार झालेली आहे.
या गावातले लोक याला उतरंड किंवा kuvari असं सुद्धा म्हणतात. संपूर्ण जगात फक्त असे तीनच साईट आहेत. एक म्हणजे आयर्लंडमध्ये डेव्हिल्स रॉक, कर्नाटकमध्ये मेरी आयलँड आणि इथं आपल्या पन्हाळ्याच्या पायथ्याला बांदिवड्यामध्ये अश्नी स्तंभ. आपल्यासाठी लय अभिमानाचा आहे राव हे.
तर इथं मोठी मोठी खळगी आणि ही मोठी मोठी भगदाड आहेत, यात तेवढं पडू नका असा.
कुठं बी एका चांगल्या ठिकाणी जावा, इथं माणसासनी येऊन त्या बदमात बाण घुसवायला आणि त्यात काहीतरी गिरबटायला कसं काय जमतंय कुणास ठाऊक बाबा. यासनी घावल्यावर साल्ट निघस्तवर रट्ट द्यायला पाहिजेत. इथून आजूबाजूचा परिसर बघून वर्षभराची एनर्जी घेऊनच इथनं घरला जायचं.
एक दंतकथा आहे, तर इथं पण लग्नात आलेलं वऱ्हाड पूर्ण गुप्त झालं इथं आणि त्यांची जी दगड तयार झाली, म्हणजे तिथं जी माणसं असतील ती मग नवरीकडला असेल नाही नवऱ्याकडला असेल, मग ती सगळी पाहुणे मंडळी त्यांच्या संग आलेली काही जनावरं असतील ती सगळी इथं दगडात त्यांचं रूपांतर झालं म्हणा. मग हीच ती दगडं असतील. मग ह्यो मला जरासा जरा मुलग्याकडला रुसलेला कोणतर पाहुणा वाटायला लागलाय. तर अशा तऱ्हेने एक छोटंसं ठिकाण बघून झालेलं आहे माझं. तुम्ही पण नक्की भेट द्या, लवकर या आणि मला इथला सेल्फी नक्की काढून पाठवा. चला बाय बाय.